नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस व अठ्ठेचाळीस तासातील हवामान अंदाज बघत असताना हवेमध्ये थोडेसे बदल होत चाललेले आहेत. त्या हवेमध्ये कितपत बदल होईल आणि कोरडी हवा जास्तीत जास्त प्रभावित करण्याची शक्यतासुद्धा वाटू लागलेली आहे. साधारणतः कमी दाबाचं क्षेत्र एक दक्षिण भारतामध्ये तयार होणार आहे आणि त्याचा सुरुवात ही बंगालच्या उपसागरामध्ये दिसणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये एक दोन तीन दिवसात कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि त्यानंतर त्याची तीव्रता थोडे थोडे दक्षिण भारतातून, महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून वाढण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे पावसाचं प्रमाणसुद्धा या दक्षिण भागातच दाखवत आहे. उत्तरेकडून कोरडे वाऱ्यांचा प्रभावसुद्धा वाढणार आहे. त्यामुळे उत्तर भाग थोडासा पावसावर वंचित राहण्याची शक्यतासुद्धा दिसत आहे. तरी वीस व अठ्ठेचाळीस तासामध्ये कोणता परिणाम होतो ते बघूया. आता एक पुढे पाच सहा दिवसात कमी दाबाचे क्षेत्र ज्यावेळी साधारणतः तीव्र होत जाईल त्यावेळी पावसाच्या प्रमाणात असे दक्षिण महाराष्ट्रात भयान असे रूप धारण करणार आहे. मुंबई, दापोली, सातारा, अकलूज, पुणे, सोलापूर, सांगलीचा पट्टा, विजापूर, कलबुर्गी, कर्नाटका भागातून, तेलंगणा भागातून सुद्धा पावसाचा जोर अतिवृष्टीसारखा होणार आहे. वादळी पाऊस असणार आहे तो. आणि त्यानंतर त्यातला थोडासा कमी, ह्यात थोडासा कमी म्हणजे बीड, लातूर म्हणजे विदर्भपट्टा, छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुसाड, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, संपूर्ण विदर्भपट्टा आणि मराठवाडा विभाग ह्या भागात सुद्धा दमदार, जोरदार, मुसळधार पाऊस पडायची शक्यता या चार दिवसात दिसत आहे. त्यानंतर जळगाव परिसरात सुद्धा जळगाव, मालेगाव, नंदुरबार, नाशिक, उत्तर महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चार दिवसात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दाखवत आहे. अतिवृष्टीसारखा भाग आहे. मुंबई, पुणे, दापोली, सातारा, सोलापूर, अकलूज, सांगलीचा भाग, ह्यो भाग पुन्हा थोडासा महाराष्ट्रासाठी म्हणजे चांगला रेड अलर्ट म्हणावा लागेल. चोवीस तासामध्ये तेवढा काय फरक नाही आहे. चोवीस तासामध्ये पाहायला गेलं तर लातूर, बीड, अकोला, अहमदनगर, मालेगाव, नंदुरबार ह्या परिसरामध्ये मेघगर्जनेसह जोरदार पाऊस व्हायची शक्यता दिसत आहे. आणि विदर्भ पट्ट्यामध्ये पुसाड, नागपूर, चंद्रपूर, आणि कापशी संपूर्ण विदर्भ पट्ट्यात पावसाचा जोर थोडासा कमी आहे, तरी पण दमदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, गोंदिया, वर्धा सोडून अमरावती, अकोला या भागात जळगावपर्यंत दमदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि सोलापूर, सांगलीच्या पट्ट्यातसुद्धा काही अंशी दमदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मेघगर्जनेचा पाऊस असणार आहे. घाट परिसर किंवा मध्य महाराष्ट्रातसुद्धा दमदार पाऊस होण्याची शक्यता आहे. हलका मध्यम काहीसा दमदार पाऊस येण्याची शक्यता आहे. रत्नागिरी ते सिंधुदुर्ग पट्ट पट्ट्यामध्ये सिंधुदुर्ग पट्ट्यामध्ये बऱ्याच बऱ्याच अंशी हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आणि रत्नागिरी धरून उत्तरेस मुंबईपर्यंत, पालघर या स भागातून नंदुरबार, नाशिकपर्यंत दमदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं तर अठ्ठेचाळीस तासात ह्याच वातावरणात थोडासा बदल झालेला दिसून येतो आहे आणि पावसाच्या प्रमाणात मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये वाढलेला दिसून येतो आहे. नंदुरबार, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, सोलापूरचा काही भाग, सांगलीचा पूर्व दिशेचा भाग, कलबुर्गी इकडे तेलंगणा परिसरामध्ये वाढलेला दिसून येतो आहे. आणि त्यानंतर पहिला जे सांगितल्याप्रमाणे अतिवृष्टीसारखा प्रमाण जे आठ दिवसांना म्हणजे पाच सहा दिवसात दिसणार आहे तो तुम्हाला पहिला सुरुवातीलाच सांगितलेला आहे. साठी व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.